कढईमध्ये मी एकच चमचा बघा, 1 टीस्पूनच मी तेल टाकलेलं आहे. तेल जास्त टाकायचं नाहीये. इथे मी हे काबुली चणे भिजवून उकडून घेतलेले आहेत. आता हे याच्यामध्ये कढईत टाकत आहे. हे 1 वाटी घेतलेले आहे. याच्यामध्ये मी मसाले टाकत आहे. अर्धा टीस्पून जिरे पावडर आहे, अर्धा टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून काळं मीठ, अर्धा टीस्पून इथे चाट मसाला टाकत आहे. मी इथे कोथिंबीरची चटणी केलेली आहे. याच्यामध्ये आलं, लसूण, पुदिना, कोथिंबीर आणि हिरवी मिरची हे मी वाटून घेतलेलं आहे. ते मी अर्धा टीस्पून याच्यात टाकत आहे. आता हे चणे परतून घ्यायचे आहेत. हे जे छोले आहेत त्याला मसाला लावून मी आता चांगलं परतून घेत आहे. आणि हे छोले तुम्ही आदल्या दिवशी सुद्धा आपण करून ठेवू शकतो आणि आयत्या वेळेला तुम्ही सॅलेडच्या ज्या भाज्या आहेत त्या कापून घ्यायच्या आहेत आणि तुम्ही सॅलेड तयार करायचं आहे. सॅलेडच्या भाज्या ज्या आहेत त्या ज्या वेळेला तुम्ही सॅलेड खाणार आहात त्याच वेळेला त्या कापायच्या आहेत, आधी कापून ठेवायच्या नाहीत. आणि हे जे चटपटीत चणे जे आहेत ते तुम्ही असेही खाऊ शकता, सॅलेडची पण गरज नाहीये, असे सुद्धा चवीला ते चांगले लागतात. आता हे मी बघा सगळं चांगले परतून घेतले आहेत. आता मी गॅस बंद करत आहे. हे थंड करून घ्यायचं आहे. एक काकडी घेतलेली आहे. काकडी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. गाजर मी थोडंसंच घेतलेलं आहे. बीट कापून घ्यायचा आहे. थोडा कोबी घेतलेला. डाएटसाठी छोले चाट करण्यासाठी इथे मी दही बघा अर्धा कप घेतलेला आहे आणि ते मी गाळणी ठेवून त्याच्यातलं एक्स्ट्रा पाणी काढून टाकलेलं आहे. हे दही मी फेटून घेत आहे. त्या बाउलमध्ये हे अर्धा कप दही मी टाकत आहे. अर्धा टीस्पून मी धनेपूड टाकत आहे. अर्धा टीस्पून काळं मीठ, 1 टीस्पून इथे मी साखरेऐवजी मध वापरत आहे. जेव्हा तुम्ही डाएट रेसिपी करत असाल त्यावेळेला साखर वापरायची नाहीये, त्याऐवजी तुम्ही मध वापरा किंवा खजूर असेल तर खजूरची पण पेस्ट याच्यामध्ये घातली तरी चालेल. आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. जर दही खूप घट्ट वाटत असेल तर दह्याचं जे पाणी आहे ते थोडंसं टाकू शकता. 1 चमचा इथे मी पाणी टाकलेलं आहे. हे दही फेटून झालं आहे. सॅलेड करण्यासाठी आता मी प्लेटमध्ये आपण जी कापून घेतलेली काकडी, गाजर, टोमॅटो, कांदा, कोबी आणि बीट हे मी असं मांडून घेतलेलं आहे. याच्यावर मी थोडंसं चिमूटभर काळं मीठ घेत आहे, ते टाकत आहे. चाट मसाला घेतला आहे आणि हे फेटलेलं दही आहे ते टाकत आहे.
हिरवी चटणी केलेली आहे. चाटची जी आपण हिरवी चटणी करतो ती केलेली आहे मी, ती याच्यात टाकायची आहे. मसाल्यामध्ये परतून घेतलेले काबुली चणे आता टाकायचे आहेत. हे गार झालेले आहेत. कधीही तुम्ही सॅलेड करत असाल त्यावेळेला गरम वस्तू कापलेल्या भाज्यांवर टाकायची नाही आहे. त्यामुळे आता हे थंड झाल्यानंतरच मी याच्यामध्ये हे काबुली चणे टाकत आहे. वरून मी चिंच गुळाची चटणी केलेली आहे ती टाकायची आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. वरून थोडीशी मी ही बारीक शेव टाकत आहे. चिमूटभर मी चाट मसाला वरून टाकत आहे. तुम्ही सुद्धा जर डायटिंग करत असाल तर अशी ही चाट रेसिपी नक्की करून बघा आणि फॅमिली फ्लेवरच्या चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि तुम्हाला अशाच नवीन रेसिपी पाहायला मिळतील. आणि ही चाट रेसिपी बघा, बघून सुद्धा असं वाटतं की ही डाएटवाली चाट रेसिपी आहे की अशीच आपण बनवलेली आहे. बघा, खायला पण खूप टेस्टी लागते. तुम्ही जर अशी बनवली तर नेहमीच अशी बनवत राहाल आणि नक्कीच तुमचं वजन कमी व्हायला मदत होईल. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे डायटिंगसाठी ही चाट रेसिपी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा.